सासवड येथून चांगावटेश्वर पालखी सोहळ्याचे प्रस्थान. पुरंदर तालुक्यातील सासवड येथून आज चांगावटेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आज संत ज्ञानदेव महाराजांचा पालखी सोहळा विसवलेला आहे. त्याचबरोबर संत सोपान काकांचा पालखी सोहळा देखील आज पंढरपूरकडे मार्गस्थ झालाय. राज्य शासनाने ज्या आठ पालख्यांना मान्यता दिलेली आहे त्यापैकीच हा चांगावटेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आहे. आज संत सोपानकाका महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झाल्यानंतर त्याच्या पाठोपाठ लगेचच चांगावटेश्वर महाराजांच्या पालखीचं देखील प्रस्थान झालेलं आहे. सासवड येथील नागरिकांनी या चांगावटेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला निरोप दिलेला आहे. सासवड येथील जेजुरी नाक्यावर या पालखी सोहळ्याची महाआरती होऊन हा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झालाय.
चांगावटेश्वर पालखी सोहळा आणि सोपान काका पालखी सोहळा तसं पाहायला जर गेलं तर सोपान काका आणि चांगदेव महाराजाची एकत्रित समाधी इथे चौदावी समाधी, एकूण चौदाशे वर्ष आयुष्य भोगलेले सिद्धीचे योगीराज म्हणून त्यांची ओळख आहे. आणि भगवान शंकरानंतर चांगदेव महाराज हे दोन नंबरचे वारकरी पंढरपूरचे. बिदरच्या बादशाहकडून त्यांनी त्यांचं पंढरपूरचं मंदिर बांधून घेतलेले आणि पुंडलिकाचं मंदिर हे चांगदेव महाराजांनी बांधलेले. आणि पांडुरंगानं सोपान काका आणि चांगदेव महाराजांना वटेश्वर या नावानं त्यांना समाधी दिलेली, वटेश्वर नाव धारण करून त्यांना समाधी दिली म्हणून चांगावटेश्वर हे नाव पडलेले त्यांचं. आणि हा.